लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आनंदाची बातमी काय आहे? आनंदाची बातमी तुम्ही सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला मी सांगतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आनंदाची बातमी आहे. हे बघा, जून हप्ता प्लस जुलै हप्ता, तर हे दोन महिन्याचे पैसे आता येणार आहेत तुमच्या खात्यात. तीन हजार रुपये तो टोटल टोटल तीन हजार रुपये. आता जून आणि जुलै महिन्याचे दोन्ही महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात एकत्र येतील का, त्याबद्दल माहिती त्याबद्दल जी माहिती आहे ती माहिती समजून घ्या. जून आणि जुलैचे पैसे तुमच्या खात्यात एकत्र येणार नाहीत, फक्त जून महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे बहिणींनो. आता जून महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि काही दिवसात तुमच्या खात्यात, आता याच महिन्यात काही दिवसात तुमच्या खात्यात अजून पंधराशे रुपये, ज्याप्रमाणे मे महिन्याचे पंधराशे रुपये आले त्याचप्रमाणे अजून पंधराशे रुपये जून महिन्याचे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आलं लक्षात?